शहराच्या ठिकाणी अशी निवांत बसलेली जनावरं दिसणं कठीण आहे, पण ही बसलेली आहेत. हा सांड आहे, शांत बसला आहे. बघा, आवाज देतो आहे, चरवण करत बसला आहे, हळूहळू चरवण करतोय. सुंदर असं हे हिरवगार घनदाट असं झाड आहे. याच्या बाजूला हे बसलं आहे वासरू, छान श्वास घेत आहे. माशा त्रास देतात त्याला. बघा, उठलाय मला बघून, भिलं बिचारं. भिऊ नको रे, बस बस जरा निवांत, मी काही करत नाही, व्हिडिओ करते तुझा. छान आहेस तू, गोड आहेस, मस्त. हे याच्यापैकी एक त्याची आई असेल, कोणती आई आहे माहिती नाही मला. ही एक आहे गाय, हे त्याच्यापेक्षा मोठं एक वासरू, बहुतेक ही त्याची आई असेल. असं हे कुटुंब म्हणूयात पाच जणांचं, मम्मी पप्पा दोन लेकरं, असे ते पाच जण इथे छान निवांत बसलेले आहे. पक्ष्यांचा मधुर आवाज येतो आहे. इकडे छान असं हे करंजीचं झाड आहे. या करंजीच्या झाडाच्या करंज्या मध्ये मध्ये पडतात. त्याच्या बाजूला हे पिंपळाचं झाड आहे आणि या पिंपळाच्या झाडाला छान फळं लागलेली आहेत. तीही या मंदिराच्या छतावर टपटप पडतात. असं हे मनोहर असं निसर्गरम्य दृश्य आज मी कॅमेरात टिपलेलं आहे. इथे होले होते, दोन होले पक्षी छान गुरगुर करत होते, त्यांच्या आवाजात बोलत होते एकमेकांशी.